महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री तथा भोकर विधानसभेचे माजी आमदार व राज्यसभेचे विद्यमान खासदार अशोक चव्हाण यांनी मागील 12 फेब्रुवारी 2024 रोजी काँग्रेस पक्षाला रामराम करत भारतीय जनता पार्टीत जय श्रीरामच्या गजरात पक्षप्रवेश केला. तसेच भारतीय जनता पार्टीच्या वतीने महाराष्ट्र राज्यातून राज्यसभेवर खासदार म्हणून बिनविरोध निवड करण्यात आली. त्याच अनुषंगाने खासदार अशोक चव्हाण यांच्या कार्यप्रणालीवर विश्वास ठेवून मुदखेड शहरातील न्याहाळी प्रभागातील काँग्रेसचे माजी नगरसेवक संजय आऊलवार यांनी 24 फेब्रुवारी 2024 रोजी न्याहाळी येथील ज्येष्ठ नागरिक व नवयुवक यांची आऊलवार यांनी आपल्या निवासस्थानी छोटेखानी पक्षप्रवेशासाठी स्थानिक कार्यकर्त्यांना विश्वासात घेऊन अशोक चव्हाण यांच्या नेतृत्वाखाली भाजपमध्ये पक्षप्रवेश करण्यासंदर्भात विचारविनिमय करून मुदखेड येथील एकमेव माजी नगरसेवक संजय आऊलवार यांनी असंख्य कार्यकर्त्यांसोबत 24 फेब्रुवारी रोजी भाजप पक्षप्रवेशाचा निर्णय घेत भारतीय जनता पार्टीत प्रवेश केला. यावेळी उपस्थित ज्येष्ठ नागरिक, युवकांनी आऊलवार यांच्यासोबत भारतीय जनता पार्टीत पक्षप्रवेश केला.
आमचे नेते अशोकरावजी चव्हाण साहेब यांच्या विश्वासावर विश्वास ठेवून दलित, मुस्लिम, सर्व जाती धर्माचे लोक आज आम्ही येऊन भाजप भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केलेला आहे आणि सबका साथ सबका विकास या नरेंद्र मोदी यांच्या नाऱ्याच्या नेतृत्वावर आणि भारतीय जनता पार्टीचा विकास पाहून आज आम्ही आमच्या नेत्यावर, माननीय अशोकरावजी चव्हाण साहेब यांच्या नेत्यावर विश्वास ठेवून आज आम्ही भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केलेला आहे. येत्या काळामध्ये सर्व गावातील सर्व समाजाचे नेतृत्व करण्यासाठी माननीय अशोकराव साहेब खंबीर आहेत. त्याचं नेतृत्व घेऊन पुढील विकासाचं काम 100% न्याहाळी या नगरीमध्ये केलं जाईल. जे आदेश साहेबांनी देतील ते आदेशाचं पूर्ण पालन करून. न्याहाळी.